Oh my God! Wow!
मित्रांनो, आज आपल्याला भेटायला येणार आहेत कोकण एक संगमेश्वर चॅनलचे मालक येणार आहेत आपल्याला भेटायला आज. तर खरंच अं,
नमस्कार मित्रांनो, मी सोजन कत्तर, यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण चाललोय माखजनमध्ये आणि माखजनमधला जो व्ह्यू आहे तर आपल्या इकडे फेमस चहावाले आहेत. तर मित्रांनो टॅटू चहावाला, तर त्याच्या इथे आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. आणि इतर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी न नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू पुढे.
तर मंडळी, आपण आलोय माखजन स्टँड मध्ये आणि माखजन स्टँडच्या वरती साईडला मित्रांनो रिक्षा स्टँड आहे आणि जे आपण भेट घेण्यासाठी आलोय तर मित्रांनो माखजन मधील फेमस टी सेंटर म्हणजे टॅटो टी सेंटर या आपल्या शॉपला आपण भेट भेट देणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आलात माखजन मध्ये तर नक्की टी सेंटरला एकदा भेट द्या. तर टी सेंटरचे मालक आहे, तर त्यांची आज आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. आणि जर मित्रांनो एक बोलायचं कारण झालं ना, आज कोकणातले युट्यूबर खूप असतात आणि या म्हणजे टी सेंटरचं आज आपल्याला इथे युट्यूब चॅनल आहे, तर त्याचं युट्यूब चॅनल आहे त्याची पण माहिती आपण घेणार आहोत. किती महिने झाले चालू केले, तर त्या भावाला आपल्याला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचं, कारण मित्रांनो अशा कोकणातले युट्यूबर आणि जे प्रत्येक गावातले युट्यूबर असतात तर प्रत्येक गावातली माहिती मिळते आणि जे माखजन किंवा अजून कुठले पण पंचक्रोशामध्ये गाव असतील तर तिथले व्हिडिओ आपल्याला अपडेट पाहायला मिळतात. तर पहिला आपण भेट देणार आहोत टी सेंटर मालक जवळ, तर पाहू. बोल.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि असंच नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील आमच्याकडून. आपलं पण छोटंसं चॅनल आहे मित्रांनो, टॅटू चहावाला म्हणून. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमचा सपोर्ट असाच करत राहा मित्रांनो. तुम्ही सपोर्ट केला तरच आम्ही कोकणातली माणसं एक दिवस वरती येऊ नक्कीच तुमच्या सपोर्ट मुळे मित्रांनो. Thank you.
Okay तर दादा, आपल्याला चहा सेंटरला इथे किती वर्ष झाले?
आपल्याला इथे आपलं टी शॉप ओपन करून अ, तीन वर्ष झाली आता दादा.
ओके, तर आपल्याला टी सेंटर मध्ये जास्त मेहनत आणि जास्त हात कोणाचा लागलेला?
जास्त मेहनत म्हणजे मित्रांनो, अ, बोलतात ना की प्रत्येक कामामागं कोणाचा तरी अं, कोण कुठला तरी मुलगा स्ट्रगल करत असतो, त्याच्या मागे कोणाचा तरी हात असतो. तसाच माझ्या अं, मागे एक हात आहे, तो म्हणजे प्रदीप दादा माझा. तो माझा मित्र आणि भाऊ सेमच आहे, त्या माझ्या माझा सेमच आहे तो, मित्र भाऊ एकच. आणि तो एवढा सपोर्ट करतो मला की आतापर्यंत सपोर्ट करत आला मला खूप, कारण अं, त्याच्यामुळे मी आज इथं आहे मित्रांनो. खरंच प्रदीप दादाला पण thank you.
Okay, तर दादा आपण सांगू शकता जर आपल्या बॅच मधले जर मुलं भेटले तर त्यांच्याबद्दल आणि तुझ्याबद्दल म्हणजे कसं वाटतं, फिलिंग कसे वाटतात?
मुलांना मी माझ्यासोबतच्या मुलांना मी एवढंच सांगू शकतोय, कारण मित्रांनो खरंच लाईफ आता तुम्ही जर इझी बोललात तर लाईफ इझी नाही मित्रांनो. खरंच तुम्ही आता स्ट्रगल केलं, तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही आपल्याकडे पाच वर्ष आहेत ना आता पुढची, ती जर तुम्ही स्ट्रगल केलं ना तर पुढची पन्नास वर्ष आपल्याला काम करायची गरज नाही मित्रांनो. आणि पुढची पन्नास वर्ष आपण अं, कशी काढू शकतो, कारण आताची पाच वर्ष आपण खूप मेहनत करतो, त्याच्यामुळे पुढची पा- पन्नास वर्ष अशीच निघून जातील, काय मेहनत करा मेहनत जास्त करावी लागणार नाही मित्रांनो.
पण दादा जर असं बघायला गेलं तर जॉब केलेला प्रॉफिटेबल आहे की आपला स्वतःचा बिझनेस, त्याच्यामध्ये तू काय सांगू शकतो तुझ्यामध्ये?
मित्रांनो जॉब असा विषय आहे की इथे आपण स्वतः मालक असतो आणि नोकरी जर मित्रांनो केली तर तिथे आपण नोकर असतो. त्याच्यामुळे जॉब हा मला तरी इम्पॉर्टंट वाटतोय, खूप चांगला असतो जॉब. जॉब नाही, अं, नोकरी ही खूप चांगली असते मित्रांनो.
ओके, आणि जर बघायला गेलं तर आपल्या माखजन स्टँड मधला व्ह्यू कसा वाटतो तुला? म्हणजे जी इथं तुला तीन वर्ष झाली त्याच्यामध्ये तुझी ओळख या टी सेंटर मुळे झाली ना झाली की अजून कशामुळे झाली ते पण सांगू शकतो.
माझी ओळख मित्रांनो खरं तर अं, बारावी झाल्यानंतर अं, मी कामासाठी इकडे तिकडे शोधतच होतो काम. अं, नंतर मग आपलं टी शॉप माखजन इथे चालू केलं आपण, त्यानंतर माझी भरपूरच ओळख झाली, कारण हे टी शॉप आहे त्याच्यामुळेच माझी ओळख झाली भरपूर मित्रांनो.
ओके, अजून आपल्याला माखजन स्टँडचा व्ह्यू आजचा कसा आहे आणि पहिला कसा होता तू काय सांगू शकतो थोडं?
पहिल्या मित्रांनो खूप अं, पाणी वगैरे असं साठायचं, त्याच्यामुळं चिखल वगैरे व्हायचं, आणि आता त्याच्यात सुधारणा करतंय गव्हर्नमेंट, चांगली गोष्ट आहे मित्रांनो. खूप डेव्हलप होतंय आता माखजन पण, आपली माखजन पण सिटी होणार आहे मित्रांनो लवकरच.
तर दादा thank you. आणि आपल्या चॅनलचं नाव काय बोलला?
टॅटू चहावाला आपल्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. छोटंसं चॅनल आहे आपलं मित्रांनो.
ओके, तर मंडळी आपण पाहू शकता जर माखजन स्टँडच्या पाठ समोरच्या साईडला आपल्याला जो हा टी सेंटर पाहायला भेटतो, टॅटो टी सेंटर, आणि त्याच्या अपोजिट साईडला इकडे रिक्षा स्टँड आहे. आणि जर मित्रांनो आपल्या ह्या भावाच्या म्हणजे टॅटो चा सेंटर आहे, तर ह्या चा सेंटरला मित्रांनो आपल्या चॅनल आहे भावाचं, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचे लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर आणि चार हजार ऑल टाइम पूर्ण होऊ दे, म्हणजे हीच आपली इथे प्रार्थना आहे. आणि कारण मित्रांनो आज कोकणातला हा युट्यूबर आहे, तर आज माझे पण चॅनल चालू दे, कारण मित्रांनो आज जी आपले झिरो शून्यातून जो वरती येण्याची प्रयत्न करत असतो, तर मित्रांनो हे असे कोकणातले आपल्याला मुलं पाहायला मिळतात.